तर पहिला आहे ना इकडनं पाणी आपल्याला घालवायचं आहे पलीकडं, आणि त्या दगडी आहे ना त्या बाजूला लाव. बघा, हा पाणी चालला इकडे ह्या साईडला. आणि आता आहे ना मित्रांनो, मागच्या टायमाला आपल्याला मुरे मासे भेटलेले आणि ह्या टायमाला ना जास्त म्हणजे कोलिम आहे आणि आपल्याला कोलिमच पाहिजे होती आणि तीच आज भरपूर आपल्याला भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय आपण मुरे मासे पकडायला. आणि मुरे मासे पकडण्याची मित्रांनो अनेक पद्धती आपण बघितल्या आणि आज आपण आहे ना वेगळ्या म्हणजे वेगळ्या पद्धतीने आज मुरे मासे पकडणार आहोत. तर आपल्यासोबत आहे ना बघा इकडे ट्रॅप आहेत, म्हणजे पाईप आहेत आणि तिकडे बांबूची कोळीण आहे. तर त्या बांबूच्या आणि ह्या ट्रॅपमध्ये म्हणजे ह्या पाईप आहे, ह्या पाईपामध्ये आपण आहे ना मुरे मासे पकडणार आहोत. तर नक्की काय टेक्निक आहे ना ती तिथे गेल्यावर आपण बघूया, म्हणजे पटापट सुरुवात करूया. कारण ह्या टायमाला आहे ना मुरे मासे आणि कोलिम भरपूर चालले पाटाला. तर आपल्याला पाट मोडून आहे ना ही अशी कोळीण लावायची. तर नक्की काय प्रकार आहे ना तर चला पटकन आपण सुरुवात करूया. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला पटापट जाऊया नदीमध्ये. आणि आपण पोचलो इथे जिथे आपल्याला आज ट्रॅप लावायचे आहेत, म्हणजे जे आपल्याला पाईप लावायचे आहेत त्या जागी आपण पोचलोय. आणि बघा हा जो पाट आहे ना, हा बघा मित्रांनो, हा शेतामध्ये घेतलेला आहे आणि खाली आहे ना शेताडी आहे पूर्ण खालच्या साईडला, आणि तिथे हा पाणी जातोय सर्व. तर मुरे मासे आहेत ना खालच्या साईडला भरपूर गेलेत, कोली मुरे मासे वगैरे भरपूर. आपल्याला आहे ना इथे आता पाट मोडायचा आहे, तर पाट कशा प्रकारे मोडला जातो ना ते आपण बघूया. तर कालच आहे ना मित्रांनो इथे कोणीतरी पाट मोडलेला, हा बघा इथे कोणीतरी पाट मोडलेला कालच, ते बघा कालचाच हे दिसतोय. आणि आपल्याला पाणी आहे ना इथून बाहेर घालवायचं असा, आणि मेन नदी आहे मोठी नदी ती, त्या मोठ्या नदीला आपल्याला पाणी घालवायचं आहे. तर मुरे मासे आणि कोलिम आपल्याला आज भेटायचा चान्स आहे. तर बघूया पटापट आहे ना सुरुवात करूया पाट मोडायची. आहे ना असं आपल्याला बांध घालायचं आहे, तर बांध घालण्यासाठी आपल्याला माती लागणार आहे. तर साहिल आणि प्रसाद गेलाय माती आणायला. तर इकडे आहे ना पहिला मातीचा बांध घालून घेऊ आणि त्याच्यावरती आपल्याला असे पाईप लावायचे आहेत.
मुरे मासे आणि कोळीम जी काय आपल्याला भेटेल ना ती इथेच आपण बनवून खाणार आहोत. आणि सर्व साहित्य आणलेलं आहे कुकिंगचा. तर पहिले आहे ना पटापट ट्रॅप लावून घेऊया, त्याच्यानंतर बघूया आपल्याला किती कोळीम भेटते आणि किती मुरे मासे भेटतात. चला पटापट आहे ना सुरुवात करूया. माती आपल्याला ना इकडे जास्त लागणार नाही, कारण पाट आहे ना एकदम शॉर्ट आहे, त्याच्यामुळे माती आपल्याला कमी लागेल. ठेव तिथं, एक नंबर. आणि माती पण आहे ना मस्त लाल आहे आणि चिकट माती आहे, त्याच्यामुळे आहे ना पाणी जायचा चान्स कमी आहे खाली, म्हणजे मजबूत आहे ना, फिट एकदम बसेल ती माती. तर पहिला आहे ना इकडनं पाणी आपल्याला घालवायचं आहे पलीकडं, आणि त्या दगडी आहे ना त्या बाजूला लाव. बघा, हा पाणी चालला इकडे ह्या साईडला. ते हा, तो साडी पण काढ, परत पाणी तिकडे कमी घालवायचं आपल्याला. इकडे लाव ह्या साईडला.
आडवी ना बोलतो.
येऊ दे, येऊ दे. तिकडे बांध घातलेला आहे, लावलेला आहे. त्याला अशी हे बघ, याच्यात थांब, याच्यात. पूर्ण पॅक कर. इथूनच जायला पाहिजे बघ आता इथून.
दगड का हे किती चालले कोणी.
आणि तिथं आहे ना कोलिम जायची सुरुवात झाली बघा, भरपूर कोलिम आहे खालच्या साईडला. हे बघा जाते, हा साईडला पण आहे.
हे बघ किती आले आहे आहे सगळे कोलीमच आले. काय काय तो खालून गेला. तो मोठा असो खालून जातो. तो खाल्ला गेला. खालून जातो ना असं.
आणि मुरे मासे आहेत ना भरपूर तिकडे चढतायत वरती. मुरे मासे कमी आहेत, पण ह्या टायमाला कोलिम जास्त आहे, कारण आपल्याला कोलिमच पाहिजे होती. मागच्या टायमाला आपण आलेलो तेव्हा कोलिम आपल्याला भरपूर कमी भेटली, म्हणजे कोलिम भेटलीच नव्हती, सगळे मुरे मासे भेटलेले. पण ह्या टायमाला आहे ना कोलिम भरपूर आहे आणि आपल्याला कोलिमच पाहिजे होती. मस्तपैकी आहे ना कोलिम बघा किती चढते वरती. ह्याच्यामध्ये पण दोन आपण पाईप लावलेत आणि दोन्ही पाईपांमध्ये आहे ना सगळी कोलिमच आहे बघा. आणि आता आहे ना मित्रांनो, मागच्या टायमाला आपल्याला मुरे मासे भेटलेले आणि ह्या टायमाला ना जास्त म्हणजे कोलिम आहे आणि आपल्याला कोलिमच पाहिजे होती आणि तीच आज भरपूर आपल्याला भेटणार आहे. तर आज भरपूर मजा येणार कुकिंगला पण. त्या साईडला पण चढतायत, आवडी तिकडे पण येत आहेत ना.
आवडी तिकडे आहे ना पूर्ण कपडा लावून ठेवतोय, जेणेकरून हा मुरी मासावरती चालणार नाही त्या साईडून. पण ते बघा तिकडे पण भरपूर चालले, खालून जातात ते बघा इथून.
ते बघ सगळे चालले त्या बघ खाल्ले बघ. थांब थांब.
तिथून पॅक कर, पॅक कर, तिथं पॅक करायला लागेल. माती लाव चांगली. ते बघ, ते बघ गेला बघ, माती लाव सगळी, लाव ती बाजूने चढू दे, लाव माती बस. आता वरनं जातील ते.
पाणी नको आवडू सोडू आता.
ओके. कोळीन भरपूर मोठी आहे, त्याच्यामुळे ती कोळीन लावली नाही. आपले पाईप आहे ना एकदम परफेक्ट बसलेत त्याच्यामध्ये. पाणी आहे ना कमी जातोय खाली, त्याच्यामुळं मासे पण जास्त चढत नाही. पाणी जायला पाहिजे, पाणी जायलाच पाहिजे तरच ते मासे वरती चढतील. तर आपण पाणी आहे ना इथून सोडलाय बारीक बारीक, पण इथून जर पाणी सोडला ना तर इकडून मासे जातील तिकडे वरती. तर आपण त्यासाठी आहे ना इकडे बॉटल पण लावले बघा, बॉटलमधून पण चढायला बघतायत. बॉटल आहे ना झाकण असा क्रॉस लावा आपण.
आता जातो
बॉटलचा पण झाकण आपण क्रॉस लावलाय, त्याच्यामुळे आतमध्ये पण शिरतील बॉटलमध्ये. आतमध्ये जर आपण पाला वगैरे ठेवला असता ना, पाला वगैरे ठेवला ना आतमध्ये ट्रॅपमध्ये म्हणजे पाईपमध्ये जर पाला वगैरे आतमध्ये ठेवला असता ना तर ते कसे म्हणजे एक जागी एकदम ठाम थांबले असते, म्हणजे रिटर्न आले नसते.
त्या आता किती बसला असतो नाही इथं
कुठं
आणला खाली तो पाया खाली असतो
खेकडं शोधायचं आणि टाकायचं त्यात गोल्यात.
आणि घेऊन लावून इथं.
असं गोलाही करायचा बघ, त्याच्या जालीचा गोला करायचा आणि त्यात टाकायचा आणि भावात चापायची नेऊन चिंबोरी तरी येतील.
चढले बऱ्यापैकी. आणि ह्या बॉटलमध्ये पण आपल्या चढलेत बघा मुरी मासे.
आता बघ इकडे आम्ही बघ काय करतो.
अजून बघा चढतायत वरती. तर जेवढे भेटलेत ना तेवढे आपण मस्तपैकी इकडे बनवणार आहोत. तर बघूया आपल्याला किती भेटलेत. बघा इकडे बाहेर येतात, गेलेले पण रिटर्न बाहेर येतात. तर बघूया आपल्याला किती भेटलेत, पटकन आहे ना उचलूया. तर टाइम झालाय आणि ही आपली बॉटल आहे, बॉटलमध्ये पण बरे भेटलेत.
आले
बॉटलमध्ये आले पाईप आहे, हात तिकडे धरो, पाठीमागे धर, पाठी धर, मी तिकडे झाकण जाईल खाली.
मी खाली असे
बघूया किती भेटलेत. बोलून बारीक आहे ना पडते खाली. आवडी ते पण दाखवा, पण तसं झाकण काढायला लागेल.
ढाकण काढला.
अजून एक पण नाही पडले,
खाली पडलं.
ते भरपूर खाली पडले. बघ ह्याच्यामध्ये पण आहे बघ किती आहे, इथं पण भरपूर आहे बघ, सगळी खाली पडली. तिकडे जाऊ दे, ही आयडिया करायला लागेल.
हे बघा भरपूर आहेत मुऱ्या माशा आणि कोळी.
वरती आले.
किती आहेत? 7-8 तरी असतील, 4-5 आहेत. होते रे बरे. हातात बघ कोळीम आहे. तर पहिला कांदा कापून घेऊया मस्त पैकी. कांदा, मिरची आणि टोमॅटो. इकडं आपण टोमॅटो कटिंग करून घेतोय. टोमॅटो, मिरची आणि कांदा असला ना मुऱ्या आणि माशांमध्ये तर आणखीन भारी. मिरची मेन पाहिजे, मिरची आणखीन भारी वाटते त्यात. इकडे आहेत मिरची. इकडे आहे ना बनवायसाठी सुरुवात करूया चला. आणि इकडे आहे मित्रांनो तेल, तेल आपण टाकून घेऊ पहिला. आणि इकडे कांदा टाकूया. आणि आपण मसाला आहे ना सर्व मिक्स आणलाय, हल्दी मसाला वगैरे आणि घरगुती मसाला आपण टाकून घेऊया इकडं. फायनली आहे ना इकडे आपण मुरे मासे साफ करून घेऊ. त्याच्यामध्ये कचरा वगैरे असेल ना ती कचरा वगैरे काढून घेऊ यातली. आणि मुरे मासे आहे ना मस्तपैकी आपण साफ करून घेऊ. आणि हे कोली वगैरे आहे ना त्याच्यामध्ये बारीक बारीक माती वगैरे असू शकते, त्याच्यामुळे पूर्ण साफ करून घेऊ. कलर पण बघा मस्तपैकी आलाय कोलिमला. आणि कोलिमला आहे ना शिजल्यानंतर लाल कलर होतो बघा, कोलिमचा पूर्ण कलर बदलतो, लाल कलर होतो शिजल्यानंतर. पहिले ना इकडं कोलिम आणि मोरी मस्त फ्राय होतात, बहुतेक झाले. तर आपण आता बसूया खायला. मग या जेवायला मित्रांनो. आणि कोलिम झाले ना एक नंबर झाले कोलिम.
जेवताना चप्पल काढायची असते. भाकरी का नुसती कोलिम नको खाऊ.
खतरनाक झाले
आणि
ना, एकच नंबर. खाऊन बघ आल्या.
कसली वाटते ना भारी. प्रसादचा उपवास आहे आज, शनिवार आहे ना?
शनिवार आहे, जलमलेलो आज.
तुझा वाढदिवस आहे आज ना? हा, फायनली. मग नको खाऊ, नॉनव्हेज खाऊ नको, उद्या आज आम्ही खाऊन घेतो. तर फायनली ना मस्तपैकी एक नंबर झाले. असाईल कशी बरी झाले ना?
असं आलं जरा.
आवडी.
घेतो.
चला तर फायनली सर्व इथला फायनली आहे ना मित्रांनो, मस्तपैकी आहे ना आपण मुरे मासे आणि कोलिम बऱ्यापैकी आपल्याला भेटलेली.
काय असं नाही. तू बालदी.
तर अजून भेटले असते तर अजून थांबलो असतो. तर आमच्या घरी पण न्यायचे आहेत कोलिम मुरे मासे. तर नेक्स्ट टाइम आहे ना आपण येऊ परत कोलिम आणि मुरे मासे पकडायला. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.